दिया श्रॉफ त्यांचं लग्न झालं. त्यांच्या लग्नामध्ये चीफ गेस्ट कोण होतं माहितीये का? तीन चीफ गेस्ट होते. सगळ्यात पहिले शरद पवार, दुसरे कोण? अडाणी, आणि तिसरे कोण? फडणवीस. आता तुम्ही मला सांगा की हे भाजप काँग्रेस समोर समोर नाटक करतात, ईव्हीएम वरती लढायचं, रस्त्यावरती लढायचं, पण यांचे बिझनेस एक, यांची लग्न एक, यांची नाते गोते एक, यांची नाती गोती एक, यांचे सगळे. मी आपल्या सर्वांना म्हणतो की काँग्रेसच्या नादाला नका लागू. तुम्ही काँग्रेसला मत दिलं म्हणजेच भाजपला मत दिल्यासारखं होतं. हे मी अख्ख्या महाराष्ट्राच्या काँग्रेसबद्दल बोलत नाही, हे मी फक्त तुमच्या सोलापूरबद्दल बोलतोय. कारण सोलापूरची जी काँग्रेसचे अध्यक्ष आहेत, खासदार आहेत, त्या सरळ सरळ भाजपसाठी काम करतात, हे आता अख्ख्या जगाला कळून चुकलेलं आहे. पण दुसऱ्या बाजूला मित्रांनो, मला जाताना एकच गोष्ट सांगायची आपल्याला की आपण सर्वांनी बघितलं असेल, लोक नेहमी आपल्यासाठी आंदोलनं करत राहतात आणि आपल्या संघर्षासाठी ते स्वतः संघर्ष करतात. ह्या लोकांना निवडणुकीमध्ये निवडून द्यायची जबाबदारी कोणाची? तुमच्या सर्वांची. कारण मुद्दा सोपा आहे, ही लोक लढली तुमच्यासाठी, या लोकांनी पोलिसांचे फटके खाल्ले, जेलमध्ये गेले तुमच्यासाठी, या लोकांनी कोर्ट केसेस अंगावरती घेतल्या तुमच्यासाठी. आर एस एसच्या विरुद्ध जर कोणी आंदोलन केलं असेल तुमच्यासाठी तर हे वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी केलंय. आणि ह्या परिस्थितीमध्ये जेव्हा लढणारे योद्धा हे निवडणुकीसाठी उभे राहतात तेव्हा ती समाजाची जबाबदारी राहते की कोणत्याही परिस्थितीत जो माणूस आपल्यासाठी लढतोय त्या माणसाला जिंकून द्यावं, कारण तो सत्तेत नसताना तुमच्यासाठी राबत होता. जर सत्तेत गेला तर तुमच्यासाठी तो जीवाचा रान करेल. म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या बावीसच्या बावीस उमेदवारांना निवडून देणं आणि गॅस सिलेंडरवरती बटन दाबून वंचितांचा विजय करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. एवढं म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो. जय भीम, जय संविधान.
वंचित बहुजन आघाडीचा.